देशभरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष असताना आष्टी मतदारसंघातील पाटोदा तालुक्यातील येवलवाडी गाव मात्र पाण्यासाठी आंदोलनाच्या मार्गावर उतरलंय. येवलवाडी ग्रामपंचायत जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनेत प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, निकृष्ट दर्जाचे साहित्य आणि कामातील विलंब यामुळे ग्रामस्थांचा संयम सुटलाय. त्यामुळे आज शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी जलजीवन कामाची भ्रष्टाचाराची चौकशी करावी म्हणून संत भगवान बाबा आणि वामनभाऊ मंदिरासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. येवलवाडी जल मिशन अंतर्गत गावकऱ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळावं यासाठी योजना हाती घेण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात पाईपलाईन योजनेत निकृष्ट दर्जाच्या नळ्या वापरण्यात आल्या. तसेच येवलवाडी जलजीवन कामात अंदाजपत्रकातील बोर आणि आडवा बोर अद्याप न झाल्याची खंत, पाईपलाईन रस्ता ऐवजी शेतजमिनीमधून घालण्याचा प्रयत्न, ज्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध, यामुळे अंदाजपत्रकात नमूद 2 विहिरींची दुरुस्ती महिन्यापासून प्रलंबित आहे. तसेच ग्रामस्थांनी प्रशासनासमोर स्पष्ट मागण्या ठेवल्या आहेत. योजना वेळेत आणि गुणवत्तेसह पूर्ण करावी, पाणी मोटर चालू बंद करण्यासाठी अंदाजपत्रकानुसार सोयीस्कर जागा निश्चित करावी, विहिरीपासून टाकीपर्यंतची पाईपलाईन फक्त रस्त्यानेच टाकावी, केवळ दर्जेदार कंपनीच्या नळांचा वापर व्हावा, तसेच निकृष्ट साहित्य टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, अंदाजपत्रकाप्रमाणे बोर व आडवा बोर घ्यावा, 2 विहिरींची दुरुस्ती तातडीनं करावी, कामाचं बिल केवळ गुणवत्तेची तपासणी करून अदा करावी आणि पुढील सर्व कामं अंदाज पत्रका प्रशासनाच्या या मागणीसाठी येवलवाडी मागणी करत असून आम्ही शासनाकडे पाणी मागतोय ते उपकार म्हणून नव्हे तर आमचा हक्क आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण संपणार नाही. पाणी मिळालंच पाहिजे, जीव गेला तरी लढा थांबणार नाही. या मागणीसाठी येवलवाडी येथील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक सर्वच उपोषणात सहभागी झाले आहेत. गावात तणावाचं वातावरण असून येवलवाडी ग्रामस्थांनी योजनेतील उणीवांसाठी भ्रष्ट कंत्राटदार, निष्क्रिय अभियंते आणि ढिम्म प्रशासन यांना जबाबदार धरले असून वारंवार तक्रारी करूनही कोणतीही सुधारणा न झाल्यानं हा टोकाचा पवित्रा घेतल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. प्रशासनाने त्वरित दखल न घेतल्यास लवकरच जिल्हा तालुका कार्यालयावर मोर्चा, रास्ता रोको आणि जलसमाधी आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. स्वातंत्र्यदिनी पाण्यासारखा मूलभूत हक्कासाठी गावकऱ्यांना उपोषण करावं लागणं ही आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील प्रशासनाची अपयशाची कबुली ठरत आहे. Tejwarta news network, Patoda, Beed.
गावामध्ये जे योजना चालू केली ती पूर्ण नाही झाली आणि सगळं पाणी हे तळ्याचं पाणी गावात येत आहे सगळं, त्याला फिल्टर नाही, काय नाही, काय नाही, आजारी व्हायला लागले गावातले सगळे माणसं. आणि जलजीवन योजना आहे ती म्हणजे जशी हे आहे तसं म्हणजे झाली नाही, बोगसमध्ये नळ्या बरोबर नाहीत, पुन्हा पाण्याची टाकी अजून झाली नाही. 3 वर्ष झालं योजनेला तरी ती अजून अंमलात आणली नाही. त्याच्यामुळं हे आम्ही उपोषण म्हणजे केलेलं आहे.
ही जलजीवनचे किती निधी आलाय आणि तुम्हाला पाणी मिळते का?
पाणी अजून योजनाच कंप्लीट नाही आणि हा निधी 1.25 कोटीच्या आसपास आहे. आणि पाणी एकतर आता जे पाणी चालू आहे ते सगळं गढूळ येते आणि लोकांना त्यामुळे आजारी पडायचे जास्त चान्सेस आहेत. आणि ही योजना आहे का ते त्यांना तक्रार देऊन बी त्यांनी म्हणजे ते काही तक्रारीला आमच्या कचऱ्याची टोपलीच दाखवली, त्यामुळं आम्ही आज हे उपोषण करत आहे. आणि त्यांनी इथून पुढं चांगली योजना राबवावा, नाहीतर याच्यानंतर आमरण उपोषणाला आम्ही सगळे गावकरी बसू. ओके.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।